नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या कुकिंग व्लॉगमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज इथं बनवले आहे तेलगुडाचे लाडू. त्यासाठी इथे मी पिठी घेतलेली आहे. ही गव्हाची पिठी आहे. 2 वाटी पिठी आणि त्याच गव्हाची जो रवा निघालेला आहे तो रवा घेतलेला आहे. इथं ज्या वाटीने पिठी मोजली होती त्या वाटीनेच रवासुद्धा घेतलेला आहे. अर्धी वाटीपेक्षा सुद्धा कमी रवा वापरलेला आहे. आता ही जी रवा पिठी आहे ती ओलून घेतलेल्या गव्हाची आहे. अर्धी वाटी तेलमधून सुद्धा कमी तेल वापरलेलं आहे आणि रवा पिठी एकजीव करून घ्यायची आहे. इथे मी 5 ते 10 मिनिटापर्यंत छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. इथं अर्धी वाटीपेक्षा पण कमी पाणी घेतलेलं आहे आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे सुद्धा आपल्याला 4 ते 5 मिनिटापर्यंत मिक्स करत राहायचं आहे. आता ही रेसिपीसुद्धा मला माझ्या सासूबाईंनी शिकवलेली आहे. आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की हिला इतकं कसं काय येतं, तर मला असं नवीन नवीन गोष्टी शिकायला आवडतात आणि असं काहीतरी नवीन ट्राय करून खायलासुद्धा खूप आवडतं आणि सगळ्यांना आवडतं. त्यामुळे मी तुमच्यासोबतसुद्धा हे रेसिपी शेअर करत असते. छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला झाकायचं आहे, पण झाकण्यापूर्वी चेक करायचं आहे की छान असं तेल आणि पाणी मुरवलं आहे की नाही. तर इथे मी मूठमध्ये घेतलं आणि छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता याला असं दाबून झाकून ठेवणार आहे. अगदी 2 तासासाठी झाकून ठेवलेलं आहे. तर असं जे करून ठेवलं की रवा आणि पिठीमध्ये तेल आणि पाण्याचे जे मोहन दिलेलं आहे ते छानपैकी मुरून जातं. आता 2 तासानंतर इथे अर्धी वाटीमध्ये जे तेल उरलेलं होतं त्याच तेलामध्ये आपल्याला ही रवा पिठी भाजायची आहे. तर इथं पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे, जेणेकरून त्यामध्ये जर लम्प्स तयार झाले असतील किंवा गुठुडी तयार झाली असेल ती छानपैकी मोडून घ्यायची आहे. तर आता हे पीठ जे आहे ते रवाळ झालेलं आहे. आता एका कढईमध्ये जे उरलेलं तेल होतं तेच घेतलेलं आहे, एक्स्ट्राच्या तेलचा वापर केलेला नाही. आता या तेलामध्ये रवा पिठी छानपैकी भाजून घ्यायची आहे. इथे मी पिठी आणि रवा भाजायला मला 10 ते 12 मिनटं लागली होती. तुम्हाला जास्त किंवा कमी वेळ लागू शकतो. तर इथं रवा पिठीचा रंग चेंज होतो तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि पिठाचा रंग थोडासा तांबडी झालेला आहे आणि सुवाससुद्धा खमंग येतो आहे. आता हे भाजून झाल्यानंतर दुसऱ्या भांड्यामध्ये मी ट्रान्सफर करून घेते आणि आपल्याला हे आता गाळून घ्यायचं आहे, कारण की भाजताना रवा आणि पिठीमध्ये जे पाणी लावलं होतं त्यामुळे थोडेसे गठुडी तयार होते आणि थोडंसं भाजताना ते कडक होतं. तर त्यासाठी इथं गाळून घ्यायचं आहे आणि जी वरची काकर आहे, जे कडक कडक आहे ते मिक्सरमधून बारीक करून पुन्हा गाळून घ्यायचं आहे. इथे मी वाटीने करून बघितलं पण खूप वेळ लागत होता, म्हणून मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आणि पुन्हा गाळून घेतलेला आहे. लाडू बनवण्यासाठी परफेक्ट असं रवा पिठीचं मिश्रण तयार झालेलं आहे.
ह्यामध्ये इथे मी काजू बदामचं पावडर आणि खारीक खोबऱ्याची पावडर टाकलेली आहे. ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त टाकू शकतो. तर इथे मी लहान मुलांना आवडतं म्हणून थोडंसं जास्तच टाकलेली आहे. तर पाऊण वाटीसारखी खारीक खोबऱ्याची पावडर टाकलेली आहे आणि अर्धी वाटी काजू बदामची. तर आता गुळाचा पाक तयार करायचा आहे. तर त्यासाठी इथे मी एक फुल वाटी गूळ घेतलेला आहे, कारण की 2 वाटी पिठी होती आणि थोडासा रवा होता. एका कढईमध्ये अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. इथे गुळाचा पक्का पाक तयार करायचा नाही, अगदी गूळ वितळतो तोपर्यंतच आपल्याला गॅसची फ्लेम चालू ठेवायची आहे. त्यावर असे बुडबुडे यायला लागले की त्यामध्ये 2 चमचे तेल किंवा 1 पळी तेल टाकलेलं आहे. हे मिक्स करून गॅसची फ्लेम बंद करून दिलेली आहे. आता हे जे पाक आहे तो मी गाळून घेणार आहे, कारण की जर गुळामध्ये जर काही कचरा असेल तो सुद्धा निघून जाणार. हे सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर 1 ते 2 तासासाठी झाकून ठेवायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बाजूला दिलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार. 2 तासानंतर गुळाचा पाक रवा पिठीमध्ये छान असा मुरून गेलेला आहे. तुम्ही बघू शकता की थोडंसं मिश्रण आहे ते कोरडं झालेलं आहे, पण त्यामध्ये बिलकुल पण एक्स्ट्राचं तेल किंवा गूळ पाणी काहीच टाकायचं नाही आहे. हाताने चोळल्यानंतर मिश्रण छान असं पैकी नरम होतं आहे आणि लाडू बनण्यासाठी परफेक्ट तयार झालेला आहे. इथे मी तुम्हाला एक लाडू बनवून दाखवते. बिलकुल पण तेलकट किंवा चिकट झालेले नाही आहेत, परफेक्ट असे लाडू तयार झालेले आहे. इथे सगळे लाडू बांधून तयार केलेले आहेत. अक्षय तृतीया स्पेशल बनवलेले तेलगुळाचे लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.